सध्या सोशल मीडियावर अभिनेत्री प्राची पिसाट चांगलीच चर्चेत आली. ज्येष्ठ अभिनेते सुदेश म्हशीलकर यांनी अश्लील मेसेज केला आणि तो मेसेज प्राचीने स्क्रीनशॉट शेअर करत सोशल मीडियावर शेअर केला आणि त्यांचं पितळ उघडं पाडलं. मराठी सिनेसृष्टी प्राचीला चांगलाच पाठिंबा देते. अजूनही सुदेश यांनी कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही ना माफी मागितली. हे प्रकरण सुरू असताना प्रसिद्ध संगीतकार राहुल रानडे यांनी प्राचीला विचित्र मेसेज केला, ज्यावर प्राचीने खणखणीत उत्तर दिले. राहुल रानडे हे खरं तर मराठी इंडस्ट्रीत प्रसिद्ध संगीतकार आहेत. 30 वर्षापासून ते कार्यरत आहेत. अनेक मराठी चित्रपट, नाटक, हिंदी सिनेमांसाठी त्यांनी संगीत दिग्दर्शन केले. अशा प्रसिद्ध संगीतकाराने प्राचीला मेसेज केला, हॅलो पीपी, फुल बॅटिंग चालू आहे तुझी, हा हा. सगळ्या न्यूज पोर्टलने सुद्धा हा मुद्दा उचलून धरलाय. खरं तर मी सुदेशला वैयक्तिकरित्या ओळखतो. मला एक सांग, त्याने नेमका कोणत्या वेळेला हे मेसेज केले होते तुला? कारण सामान्यतः लोक रात्री नशेत असे मेसेज करतात. राहुल रानडेच्या या मेसेजचा स्क्रीनशॉट शेअर करत प्राचीने खणखणीत उत्तर लिहिलेलं आहे. अजून एक नमुना, तू पागल आहेस का? काय बोलतोय कळतंय का? नशेत असल्याने मुलींना मेसेज करणं हे कुठलंही कारण होत नाही, ते गैरवर्तणूकच आहे. मी कोणाचंही मनोरंजन करण्याचा ठेका घेतला नाही आणि कोणत्याही मुलीने मग ती वेळ आणि वय आणि परिस्थिती बघून गैरवर्तणूक सहन करण्याचा ठेका घेतलेला नाही. छोटा असो व मोठा, गैरवर्तणूक झाली तर त्याविरोधात मुलीला बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे. जर तुझी ही मानसिकता असेल तर तू नशेत असताना आता तुझेही किती चॅट बाहेर निघतील हे तुलाही कळणार नाही. घडलेल्या घटनेनंतर असा मेसेज करत प्राचीने राहुल रानडे यांना देखील खणखणीत उत्तर दिलंय. सुदेश यांच्या घडलेल्या घटनेला 5 दिवस उलटून गेले तरी अजून सुदेश यांनी कुठल्याही प्रकारची माफी मागितली नाही. तसंच आपण कोणावरही आरोप केलेला नाही, फक्त स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे असं प्राची म्हणते. एकूणच या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.